Hello
hello hello hello hello hello hello
hello
hello hello hello.
तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे ते सर्व सुख. तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे ते सर्व सुख.
तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे
तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे.
पाहिजे मुख आवडीने.
आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान. तुळसी हार गळा, तुळसी हार गळा, तुळसी हार गळा कासे पीतांबर. हार गळा, हार गळा, हार गळा कासे पीतांबर. आवडे निरंतर हेची ध्यान. तुळसी हार गळा, तुळसी हार गळा, तुळसी हार गळा तुळसी हार गळा, तुळसी हार गळा कासे पीतांबर, कासे पीतांबर. हरी जय जय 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 हरी हरी जय जय हरी जय जय हरी जय जय हरी जय हरी जय जय हरी जय जय हरी जय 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 विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
रामकृष्ण हरी.
हॅलो.
आजच्या या कीर्तनाचं मानधन सौजन्य श्री कैलासवासी संपतराव विनायकराव निगडे यांच्या स्मरणार्थ दीपक संपतराव निगडे, उद्धव संपतराव निगडे यांच्या माध्यमातून आजच्या या कीर्तनाचं सौजन्य देण्यात आलेलं आहे. तरी ग्रामस्थ मंडळ त्यांचे आभारी आहे.
हॅलो.
तिकडे जागा नाही उभे राहायला. इथंच बरं आहे. तिकडे जागाच नाही ना का?
राम थोडा मोकळा करा.
हॅलो. बेस कमी करा पहिल्या माईकचा, निळ्या माईकचा.
किंचित बेस कमी करा, ट्रबल आणि गेन असेल. राम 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 राम. अजून बेस कमी केला तरी चालेल. आवाज दबलेला नको, फक्त मोकळा हवा. राम ट्रबल राम राम गे राम विसरू नको. राम रिटर्न वाढवला तरी चालेल. राम रामकृष्ण हरी जय जय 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 रामकृष्ण. गुरु बाबा सुख झाले हो सासणी, तो हा विठ्ठल परमात्मा, तो हा माधव बलवा. गुरु बाबा तो हा विठ्ठल बरवा बरवा. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल विठ्ठल आवडी. बहुत सर्व सुखाचे आगर आगर बापर ब्रह्म देवी मय. तो हा विठ्ठल बरवा माधव बरवा. जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी जय जय. तुझ पाहता समोरी, तुझ पाहता समोरी, दृष्टी न फिरे माघारी, दृष्टी न फिरे माघारी, माघारी. माझे चित्त तुझे पाया, माझे चित्त तुझे पाया. मिठी पडली पंढरी राया, मिठी पडली पंढरी राया. नोहे सारिता निराळे, नोहे सारिता निराळे. लवण मिळविता जळे, लवण मिळविता जळे. जळे. तुका म्हणे बळी जीव दिला पाया तळी पाया तळी, माझे चित्त तुझे पाया, मिठी पडली पंढरी राया. तुका म्हणे बरी जीव दिला पाया तळी, माझे चित्त तुझे पाया. हरी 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 जय जय विठोबा रखुमाई. विठोबा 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 रखुमाई. टाळी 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 बसतो बाबा. हाताने टाळी, मुखाने नाम, प्रेमाने भजन. स्मरणात विठेवरचा मालक, पंढरीच्या बाप्पाचं रूप डोळ्यासमोर आलं पाहिजे. इतक्या आनंदाने भजन केलं पाहिजे. टाळी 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 टाळी. विठोबा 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 रखुमाई. विठोबा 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 रखुमाई. जय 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 विठोबा रखुमाई. जय जय हरी बोल. विठोबा रखुमाई. हरी जय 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 विठोबा रखुमाई. हरी हरी जय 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 विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई. विठोबा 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 विठोबा.
Hello hello hello. आवाज आहे बेस कमी करा बेस. हॅलो हॅलो. जांभळ्या खुर्ची वगैरे बघा पहिले खुर्ची. हरी.
छातीचा आवाज द्या, प्रबल करा, कडक करा, शाही करा,
Hello hello hello.
कडक करा, कडक.
Hello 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 hello. Hello, base कमी करा. माईक आवाज खेचतंय बोलताना. तुझ पाहता समोरी, तुझ पाहता, तुझ पाहता समोरी, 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 समोरी, तुझ पाहता समोरी, समोरी, तुझ पाहता समोरी, तुझ पाहता समोरी, तुझ पाहता समोरी,
तुझ पाहता तुझ पाहता तुझ पाहता मोरी, तुझ पाहता तुझ पाहता मोरी. आवाज द्या, आवाज द्या, तुझ पाहता मोरी. तुझ पाहता मोरी. दृष्टी फिरे माघारी, दृष्टी फिरे माघारी हो.